नमस्कार, मी सविता पाटील. तर आज घटस्थापनेला चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवशी आता मस्त चौथी माळ चढवायची. इकडे मी झेंडूची फुलांची माळ बनवलेली आहे आणि इकडे बघा चौथ्या दिवशी खूप छान धने उगलेले आहेत, मस्त गव्हाला असे अंकुर फुटलेले आहेत व्यवस्थित. बघू शकता तुम्ही किती छान आज चौथाच दिवस आहे, खूप छान आहेत मस्त. आणि माझी मांडणी मी अशी केलेली आहे घटस्थापनेची. इकडे दगडी दिवा ठेवलेला आहे मी, त्याच्यात 500 ग्रॅम तेल बसते दिव्यामध्ये. आता मी पूजा करून घेते. इकडे हळद, कुंकू, गुलाल, तांदूळ असे घेतलेले पूजेसाठी. इकडे धूप अगरबत्ती घेतलेली आहे मी. मी जास्त करून धूप अगरबत्तीच लावते. धूप अगरबत्तीमुळे खूप छान वातावरण निर्माण होतं घरात, प्रसन्न वातावरण राहतं घरात, म्हणून मी धूप अगरबत्तीच घेते. ओला धूप असतो हा. आणि आता आपल्याला चौथी माळ फुलांची चढवून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे माळ करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे माळ चढवलेली आहे. तर आजचा आहे चौथा दिवस. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.